एकदा सरकारच्या हमीभावानं खरेदी सुरू झाली तर खुल्या बाजाराला देखील दर मिळू आधार मिळू शकतो. कारण सध्या शेतकरी थांबलेत, म्हणजे ज्यांचं सोयाबीन हे हमीभावानं घेतलं जाणार आहे, ज्या गुणवत्तेचं सोयाबीन असेल ते शेतकरी सध्या थांबलेलं आहे असं दिसून येतं आहे. बाजारामध्ये अशा सोयाबीनची आवक हे आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढलेली अजून देखील दिसत नाही आहे. तर शेतकरी अजून थांबताना दिसून येत आहेत असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि खरंच शेतकऱ्यांनी ज्यांचं सोयाबीन एक एफ ए क्यू दर्जाचं आहे, म्हणजे हमीभावानं खरेदी केलं जाऊ शकतं, त्या शेतकऱ्यांनी या परिस्थितीमध्ये जर सोयाबीन विकलं तर निश्चितच त्यांचं नुकसान होऊ शकतं. कारण आपल्याला प्लांटचे भाव जरी चार हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान दिसत असले, काही ठिकाणी चार हजार नऊशे पन्नास रुपये प्लांटचे भाव आहेत. बाजार समित्यांमध्ये जसं सांगितलं चांगल्या गुणवत्तेच्या सोयाबीनला चार हजार आठशे नऊशे रुपये पण दर मिळतोय, परंतु सरसकट सरासरी भाव या दरम्यान पोहोचलेला नाही आहे. साडेचार हजार रुपयांच्या आतच हे सोयाबीन विकलं जाते, त्रेचाळीसशे चौवेचाळीस रुपयांच्या दरम्यान सोयाबीनची विक्री केली जाते. त्यामुळं जर आपलं सोयाबीनची गुणवत्ता हमीभावानं खरेदी करण्याजोगी असेल तर आपण थांबावं. पंधरा नोव्हेंबरपासून सोयाबीनची खरेदी सुरू होणार आहे.